नमस्कार, मी स्वप्नाली आपल्या या होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण गरमागरम अशी आरोग्याच्या दृष्टीने फायदेशीर असणारी झटपट होणारी रेसिपी बनवणार आहोत. ही रेसिपी बनवण्यासाठी गॅसवरती एक स्टीलचं पातेलं गरम करायला ठेवायचं आहे. पातेलं गरम झालं की यामध्ये ज्या अंदाजामध्ये आपल्याला चहा बनवायचा आहे त्या अंदाजानुसार पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी 2 कप पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला पूर्णपणे उकळवून घ्यायचं आहे. पाणी उकळल्याशिवाय यामध्ये आपण काहीही घालणार नाही आहोत. पाण्याला उकळायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये 5 ते 6 तुळशीची पाने घेतलेली आहेत ती घालून घ्यायची. अर्धा इंच दालचिनीचा तुकडा आहे तोही यामध्ये घालून घ्यायचा आणि 4 काळी मिरी घेतलेली आहे तीही आपण यामध्ये घालून घ्यायची. जर काळी मिरी तुम्हाला जास्त आवडत नसेल तर तुम्ही 1 ते 2 घातली तरीही चालेल. पाण्याला उकळी यायला छान सुरुवात झालेली आहे. आता या स्टेजला जो आल्याचा तुकडा आपण साल काढून घेतलेला आहे तो किसणीने किसून यामध्ये घालून घ्यायचा. आलं घालून झाल्यानंतर हे पाणी आपल्याला मिनिटभर असंच उकळवून द्यायचं आहे. संपूर्ण आल्याचा रस या पाण्यामध्ये उतरत नाही तोपर्यंत आपण हे पाणी उकळवून घ्यायचं आहे. याचा रंग बदलायला सुरुवात झाली की आपण यामध्ये चहा पावडर घालून घेणार आहोत. चहा पावडर ही आपल्याला अगदी थोड्या प्रमाणामध्ये वापरायची आहे. या चहामध्ये आपण दुधाचा वापर अजिबात करणार नाही आहोत, यासाठी अगदी थोडीशी चहा पावडर यामध्ये घालून घ्यायची आहे. चहा पावडर घातल्यानंतर तुम्ही पाहू शकता याला हळूहळू रंग यायला सुरुवात झालेली आहे. गॅस आपण लहानच ठेवायचा आहे. मिनिट ते 2 मिनिट आपल्याला हा चहा असाच उकळवून घ्यायचा आहे. संपूर्ण मसाल्यांचा तुळस, दालचिनी, आलं आणि काळी मिरी जी आपण घातली होती आणि चहा पावडर याचा संपूर्ण रस यामध्ये उतरेल इथपर्यंत उकळवून घ्यायचं. यामध्ये आपल्याला साखर घालायची गरज नाहीये. छान असा चहा उकळला गेला की गॅस बंद करायचा आणि तयार झालेला चहा आहे तो असाच थोडा वेळ बाजूला ठेवून द्यायचा. आता आपण ज्या कपामध्ये चहा गाळून घ्यायचा आहे ते कप घेऊयात. यामध्ये लिंबाच्या फोडी घेतलेल्या आहेत, बारीक आकारामध्ये कट करून त्या घालून घ्यायच्या आणि जो आपण चहा बनवलेला आहे मसाल्याचा तो चहा यामध्ये घालून घ्यायचा. हा चहा बनवत असताना आपण साखरेचा, गुळाचा वापर केलेला नव्हता, यासाठी यामध्ये आपण थोड्या प्रमाणात मध घालून घेणार आहोत. मध घालण्याआधी यामध्ये अगदी थोड्या थोड्या प्रमाणामध्ये लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. लिंबाचा रस यामध्ये घातल्यानंतर चमच्याने एकसारखा मिक्स करून घ्यायचा आणि नंतर यामध्ये आवडीनुसार मध घालून घ्यायचा. मधाचं प्रमाणही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मध घातल्यानंतर एकसारखं यामध्ये मिक्स करून घ्यायचं.
वजन कमी करणाऱ्यांसाठी फायदेशीर असणारा असा हा लेमन टी पिण्यासाठी तयार झालेला आहे. आज आपण अगदी साधी सिंपल अशी सोपी रेसिपी पाहिलेली आहे. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर एकदा ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.